तिकडे मालवाहतूकदारांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाचा मोठा फटका कांद्याच्या वाहतुकीला बसतोय. संपामुळे मनमाड, लासलगाव, मालेगाव, येवला, चांदवड यासह नाशिक जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांच्याकडे तब्बल चार लाख क्विंटल कांदा पडू नये. त्यामुळे आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बंद करण्यात आले. संप लवकर मिटला नाही तर खळ्यामध्ये आणि चाळीत असलेला कांदा सडण्याची भीती कांदा व्यापारी आणि बाजार समितीच्या सभापतींनी व्यक्त केली.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज लासलगावला बाजार समिती बंद पाडलेली आहे आंदोलनकर्त्यांनी. त्याचप्रमाणे अजूनही नाशिक जिल्ह्यातले बरेच मार्केट बंद पडलेले आहे. चार लाख टन साधारणतः कांदा हा व्यापाऱ्याकडे पडून आहे. कोणत्याही प्रकारची निकाशी मुंबईला परप्रांतात होत नाही, एक्सपोर्टला सुद्धा होत नाही.
तत्काळ केंद्र शासनाने व राज्य शासनाने निर्णय घेऊन हा वाहतूकदारांचा संप या ठिकाणी लवकरात लवकर कसं मिटेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने दुधाचा संपाच्या काळामध्ये पोलीस बंदोबस्त देऊन तो माल शहरापर्यंत शासनाने पोहोचवला होता, तशाच पद्धतीचा पोलीस बंदोबस्त देऊन हा राहिलेला कांदा सुद्धा शहरापर्यंत सुरक्षित पोहोचेल यासाठी संबंधित खात्याला त्या ठिकाणी आदेश देणं गरजेचं आहे.